इस्लामपूर राष्ट्रीय काँग्रेस महिला आघाडीकडून बदलापूर, कोल्हापूर आणि SANGLI घटनेचा निषेध. इस्लामपूर येथील राष्ट्रीय काँग्रेस महिला आघाडीकडून इस्लामपूर तहसीलदार कार्यालयासमोर निषेध करण्यात आला. गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा, महिलांसाठी कायदे सक्षम करा, बलात्कारी नराधमांना फाशी द्या अशा घोषणांनी तहसीलदार परिसर दणाणून गेलं आणि यावेळी तहसीलदार सचिन पाटील यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय महिला काँग्रेसच्या प्रदेशच्या उपाध्यक्ष शैलजा भाभी पाटील, प्रदेश सरचिटणीस मनीषा रोटे, युवक काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणीतील विजय पवार, राष्ट्रीय काँग्रेस इस्लामपूर शहर अध्यक्ष राजेंद्र शिंदे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या निषेधात महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
आज महाराष्ट्रात जे काही चाललंय, आपण सर्वजण दररोज पेपर वाचता, TV बघतो आणि खरोखर आपल्या अंगावर काटा येतो. आज आता काल SANGLIमध्ये पण एक असा प्रकार घडला की ज्या मुलाला शिक्षा झाली होती एका मुलाला जन्मठेपेची, आणि तो पॅरोलवर सुटलाच कसा ह्याचं आम्हाला आश्चर्य वाटतंय. आणि पॅरोलवर सुटला ते सुटला, त्याची पॅरोलची मुदत संपली असताना तो गेला आणि एका त्यानं 14 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला. म्हणजे मला काय म्हणायचं की पूर्वीच्या काळामध्ये स्त्रियांच्यावर होत होते बलात्कार, मोठ्या बायकांच्यावर होत होते, पण आज छोट्या छोट्या मुली म्हणजे ज्या 4 वर्षाच्या, 7 वर्षाच्या, 10 वर्षाच्या मुली की ज्यांना काही कळत नाही, अशा मुलींच्यावर अत्याचार व्हायला लागलाय. आणि आज मला असं वाटतं की ह्या वेळेला सरकारची जबाबदारी आहे की गृहमंत्र्यांची आणि गृह खात्याची जबाबदारी आहे की हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि ह्या बाबतीत त्यांना एकच केलं पाहिजे की ह्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे. काही जणांना कडक शिक्षा झाल्याशिवाय ह्यांची भीती कमी होणार नाही, नाहीतर ह्यांची हे वाढायला लागलंय की हे आपल्याला कोण काय करत नाही, कोर्टात जातात मग निकाल लागतो, त्याचा निकाल लागतो सगळी जनता विसरून जाते. आणि अशा या परिस्थितीमध्ये आज आपण सर्वजण स्त्रिया ह्या आणि सगळ्यात म्हणजे लहान मुली ज्या अजून कळ्या आहेत ह्यांच्यावर जो अन्याय व्हायला लागलाय, ह्यांच्या आई वडिलांनी करायचं काय? एकीकडे आपल्या मुली कमी होत चाललेल्या आहेत, मुलांना मुली मिळत नाही, ही वाईट अवस्था आहे. आणि अशा वाईट अवस्थेमध्ये आज तुम्ही मुलींच्यावरच अत्याचार करता. उद्या या मुलांनी विचार केला पाहिजे, उद्या त्यांना त्या मुलांना लग्न करायला सुद्धा मुली मिळणार नाहीत, अशी जर व्यवस्था झाली, अवस्था झाली तर प्रत्येक आई वडील असंच म्हणतील की आम्हाला मुलगी नको. म्हणजे ही अवस्था येऊ नये यासाठी ह्या सरकारने काहीतरी केलं पाहिजे. ह्या सरकारचं असेल किंवा सिस्टीमचं असेल किंवा या गृह खात्याने आमची विनंती आहे की ताबडतोब यांनी निर्णय घ्यावा. सर्व महिलांच्या वतीनं आम्ही आज सर्वांचा निषेध करतो आणि ह्या सगळ्या मुलींना वाचवा आणि सगळ्या बलात्काराचे प्रकार जे काही अत्याचाराचे स्त्रियांच्यावरतील अत्याचार थांबवा, एवढंच आमच्या कळकळीची विनंती आहे. इथंच थांबते. जय हिंद.
पूर येथे आदरणीय शैलाभाभी, राजेंद्र शिंदेदादा, विजय पवार, Palambi sir, Jyoti Shinde, Satyajit या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही इथं एक आंदोलन घेतलंय. हे आंदोलन बेलापूरमध्ये झालेल्या घटनेला धरून हे आंदोलन आम्ही केलं, परंतु त्याच दरम्यान SANGLI आपल्या अगदी सुशिक्षित आणि प्रगल्भ अशा शहरामध्ये सुद्धा 15 वर्षाच्या मुलीवर बलात्काराची घटना काल आपल्या उंबऱ्यापर्यंत येऊन ठेपलेली आहे. आम्ही या ठिकाणी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. महिला सुरक्षित नाही आहे. शिये फाट्यावर मामाच आपल्या भाचीवर बलात्कार करतो आणि तिचा खून करतो. अशा परिस्थितीमध्ये महिलांनी जायचं कुठं? सरकारची धोरणं इतकी विचित्र आहेत की पोलिसांचे हात बांधले गेले.
Bureau report, SBN Marathi, Islampur.